पाला खरंच हा आनंद अवर्णनीय असा आनंद आहे. नीता माऊलींनी विच विराजमान व्हावं. ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आन शृण्वन् नोतिभिः सीद सादनं प्रणो देवी सरस्वती वा.
श्रोतृवृंद, मी सौ अंजली राजेंद्र कस्तुरे, छत्रपती संभाजीनगर, सूत्रसंचालक म्हणून आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. पोळ माऊलीसाठी जोरदार टाळ्या, टाळ्या द्या माऊली, सगळ्यांना प्रोत्साहन द्या, आपल्याच माऊली आहेत सगळ्या.
आदरणीय व्यासपीठ, प्रमुख पाहुणे तसेच भजनानंद निर्मात्या नीताताई पुल्लीवार यांना वंदन करून मी आज स्वागतगीत सादर करत आहे. शुभ स्वागतम ओ शुभ स्वागतम.
तुझ्या कृपेने कमळ फुलावे गोड भावनांचे, गोड भावनांचे.
इथेच आई इथेच ईश्वर, प्रेमळ आई असे खरोखर. जीव जीवाला लावूनी सारा आनंद ही देते, तिजला वंदन मी करीते, तिजला वंदन मी करीते.
मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती.
प्रसिद्ध होतात. तसेच साप्ताहिक जनमंगल पुणे यांच्यासाठी आध्यात्मिक सदर लिहिले आहेत. दैनिक आधुनिक केसरीसाठी सध्या अभंग निरूपणाचे.
फार सुंदर ओवी लिहिली.
तरी प्राप्तीचे वेळे निदैवा आंधळेपणाचे डोळे की आपलीच डोळे आणखी असती आपली डोळे आपण झाकी. प्रसादाची वेळ आलेली, प्रभूच्या साक्षात दर्शनाची वेळ आलेली आणि आपण जर गुंगत असाल.
पाण्याच्या थेंबाचं शिंपल्यातल्या मोत्यात रूपांतरित करणं. आदरणीय अध्यक्ष नीता माऊलींना मी विनंती करते, त्यांनी आपले अमूल अमूल्य
मी एक शिक्षिका आहे आणि मी शिकत होती कॉलेजला तेव्हा आम्हाला शेवटचा पिरियड पावणे बाराचा नायक कुलकर्णी म्हणून सर होते, ते सांगलीचे होते. त्यांचा पिरियड असला त्या दिवशी आम्ही कसं तरी ऐकत होतो.
भगवंत आपल्या सगळ्यांच्या रूपाने इथे आज विराजमान झालेला आहे. त्या भगवंताचे सर्वप्रथम मी आभार मानते.
येणे वाग्यज्ञी तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. भजनानंद आणि प्रसारमाध्यम प्रमुख अनुराधा आणि ॲडमिन सगळ्या ग्रुपची सुमेधा, तिचा दहा जून झाला, चौदा जून अनुराधाचा आणि नीता माऊली या सगळ्यांना साथ देते, उमा माऊली आणि मीनाक्षी माऊली सुद्धा. या सगळ्यांनी केक कापूया. बोला.
तुम्हाला भजदान कसा आवडला.
जवळजवळ येत होती. तिच्या डोळ्यातनं खळखळ धारा आल्या. मी पण पुरता बिथरलो होतो. खरंच तिला पाहून खूप दिवसांनी बिथरलो होतो. वाटलं तर कडकडून मिठी मारावी तिला, पण जेलच्या मध्ये सळया होत्या ना हो, कसं मारणार? हात सुद्धा तिच्या हाताशी लागत नव्हता माझा.
परियाज स्वागताला, परियाज स्वागताला.
ताट पंचपक्वान्ने.
ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी. कित्येक दास तवरे तुझ
आता जगी एक.
कित्येक ती कुटुंबे झाली.